श्री स्वामी समर्थ. स्वामी कुटुंबांमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 10 मिनटं तुम्ही न थांबवता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला स्वामींचा असा काही चमत्कार, असा काही अनुभव येणार आहे जो आजपर्यंत तुम्ही कदाचित अनुभवला असाल किंवा तुम्हाला प्रत्यक्ष असा अनुभव कधी आला नसेल. तो आज तुम्हाला चमत्कार आणि तुम्हाला अनुभव असा येणार आहे. जर तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करत असाल, मनापासून स्वामींना तुमच्या ज्या काही अडचणी असतील, जे काही प्रश्न असतील ते विचारत असाल आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही स्वामींकडून अपेक्षित असेल तुम्हाला, तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही अनुभवायला मिळेल. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आणि असा काही प्रत्यक्ष अनुभव आणि असा अनुभव आलेला प्रचिती तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज सांगितण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला असाही अनुभव आला असेल, असा चमत्कार झाला असेल, तुम्हाला अशी प्रचिती आली असेल, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गोष्ट अशी आहे, झालं असे की हा अनुभव घडलेला आहे आणि स्वामींची प्रचिती आलेली आहे. ज्यावेळी तुम्ही मनापासून अगदी भक्तिभावानं स्वामींची सेवा करत असता, स्वामींना प्रार्थना करत असता, तुमचं दुःख, तुमची व्यथा तुम्ही स्वामींना सांगत असता, तर बघा त्यावेळी तुम्ही स्वामींना नमस्कार करताना, स्वामींसमोर उभं राहिल्यानंतर त्यांना हात जोडून विनंती करताना, प्रार्थना करत असताना तुमच्या डोळ्यामध्ये नकळत पाणी यायला सुरू होतं. तर त्यावेळी ती तुमची भक्ती खरी असते. ज्यावेळी आपली भक्ती खरी असते त्याचवेळी हे असं होतं. तुम्हाला कदाचित हे अनुभव आला असेल, ज्यावेळी तुम्ही स्वामींना नमस्कार करत असाल किंवा स्वामींना प्रार्थना करत असाल, विनंती करत असाल की आशीर्वाद मागत असाल, तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत, जे तुम्हाला संकट येत आहेत, सतत वारंवार अडचणी येतात किंवा तुमचं कुठलंही काम पूर्ण होत नाही आहे, तर त्यावेळी तुम्ही स्वामींकडे प्रार्थना केलेली आहे आणि तुमची व्यथा आहे ती स्वामींना सांगितलेली आहे की का माझीच परीक्षा का पाहिली जाते देवाकडून, सतत मलाच का अडचणी येतात आणि माझ्यासोबतच असं का घडतं सारखं, माझ्या कुठल्याही कामामध्ये मला यश मिळत नाही. तर असं बऱ्याच घटना सगळ्यांसोबत आयुष्यामध्ये घडत असतात. तर त्यावेळी तुम्ही देवाकडे प्रार्थना करता. ज्यावेळी तुम्ही अडचणीत असता, संकटीत असता आणि ज्या वेळेला तुम्हाला देवाची खरोखर गरज असते, देवाच्या आशीर्वादाची गरज असते, आधाराची गरज असते, पाठिंब्याची गरज असते, त्यावेळी तुम्ही देवाकडे नमस्कार करून विनवणी करत असता. तर त्यावेळी तुम्ही खरोखरच आतून खचलेले असता.
तुम्हाला असं वाटत असतं कुठेतरी आम्हाला देवाचा आधार मिळो आणि स्वामीच आहेत जे स्वामीच या जगाचे पालन करते आहेत, जे तुम्हाला प्रत्येक पावला पावलीवर त्यांचं तुमच्यावर लक्ष असतं आणि ते तुम्हाला कायमच सगळ्या संकटातून तारत असतात, सगळ्या संकटातून मार्ग दाखवत असतात, सगळ्या संकटांमधून तुम्हाला ते बाहेर काढत असतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्गही दाखवत असतात. कारण स्वामींना माहिती असतं कोण किती सक्षम आहे, कोण कितपत क्षमताशील आहे, की कोण किती संवेदनशील आहे आणि एखाद्यामध्ये कोणामध्ये किती सहन करण्याची शक्ती आहे, ताकद आहे, हे स्वामींना माहिती असतं. त्यामुळे जितकं दुःख एखादा व्यक्ती पेलू शकत असेल तर तितकंच दुःख स्वामी त्यांना देत असतात आणि त्या दुःखातून पार पडण्याचीही शक्ती, ताकद स्वामी देत असतात. कारण स्वामींना माहिती असते प्रत्येकाची क्षमता कितपत आहे, प्रत्येकाची कुवत किती आहे, कोण कितपर्यंत स्वामींची सेवा करतो किंवा मनाची धैर्यता, मनाची संयमता कोणाकडे किती आहे आणि कोणाकडे किती भावना आहेत, कोण समाजामध्ये राहून समाजाचा विचार कोण किती करतो किंवा फक्त स्वतःचा कोण विचार करतो आणि समाजाच्या सोबत विचार करून स्वतःचा कोण विचार करतो, हे सगळं काही स्वामींना माहिती असतं. आणि झालं असं मित्रांनो की ही एक अनुभव गोष्ट आहे, खरीखुरी प्रचिती आलेली आहे, अनुभवाची गोष्ट आहे. तर अक्कलकोटामध्ये आजपर्यंत कधीच जायला मिळालेलं नव्हतं आणि ही खरीखुरी गोष्ट आहे की मला अनुभव आलेला आहे, माझी प्रचिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. मला जो अनुभव आलेला आहे तर कदाचित तुम्हालाही असा अनुभव कधी आला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर असा अनुभव आपल्याला स्वामी सेवा करत असताना नक्कीच येत असतो आणि त्यातूनच आपल्याला स्वामी दाखवून देत असतात की त्यांचं आपल्यावर लक्ष आहे आणि आपले जे काही आपण सेवा करत आहोत किंवा प्रयत्न करत आहोत, कष्ट करत आहोत, तर त्यामध्ये स्वामी आपल्याला पाठीशी आहेत आणि ते आपल्याला साथ देत आहेत. तर झालं असं की बऱ्याच वर्षांपासून स्वामींचे दर्शन घ्यायला अक्कलकोट येथे जाण्यास जमत नव्हतं, की काही केल्या योगच आला नव्हता कधी आणि बरेच इच्छा होती असं तिथंपर्यंत गेलं तरी साक्षात दर्शन घ्यायला मंदिरात जायला कधीच जमलं नव्हतं. आणि जेव्हा मनात ठरवलं असं स्वामी सेवा करत असताना, पारायण वगैरे करत असताना, त्यावेळी नित्यसेवा करत असताना स्वामींना अशी विनंती केली होती आणि ठरवलं तर जसं मनामध्ये ठरवलं होतं आणि एक इच्छा व्यक्त केली होती स्वामींसमोर, विनंती केली होती स्वामींना की एकदा तरी स्वामींचं साक्षात दर्शन घडावं आणि मला दर्शनाला येता यावं आणि स्वामींचं दर्शन घडावं. तर असं स्वामींना विनंती केली होती, प्रार्थना केली होती, मनामध्ये एक इच्छा अशी व्यक्त केली होती स्वामींसमोर. तर ती इच्छा खरोखर पूर्ण झाली आणि त्या दिवशी गुरुवारच होता, साक्षात गुरुवारच होता आणि गुरुवारच्या दिवशी स्वामींनी त्यांच्या दर्शनासाठी साक्षात मला त्यांच्या निवासस्थानी त्यांनी मला आमंत्रण दिलं. साक्षात आमंत्रणच म्हणावं लागेल. त्या ठिकाणी मला दर्शनाला जाता आलं आणि खूप छान समाधान मिळालं. इतक्या वर्षांची माझी इच्छा पूर्ण झाली. तर काही क्षणातच न मागताही स्वामींना काही जास्त काही आपल्याला मागायची गरज नसते किंवा आपल्याला कुठलेही परिचय देण्याची गरज नसते. स्वामीच स्वतः आपल्याला परिचय देत असतात आणि स्वामीच आपल्याला प्रचिती देत असतात. जे काही आपण कार्य करत असतो, आपली नित्यकर्म करत असतो, तर त्या सगळ्यांवरती स्वामींचं लक्ष असतं आणि त्यानुसार ते आपल्याला आपल्या वाटणीचं जेवढं फळ असतं तर ते देतातच ना, जास्त असतं ना कमी असतं. जितकं आपल्या वाट्याचं फळ असतं ते चांगलं असो किंवा वाईट, तर त्या दोन्ही आपल्याला स्वामी देत असतात. कारण त्यांच्यातलं चांगलंही चांगलंच असतं आणि जे त्यांचं जे काही वाईट दिलेलं असतं तर तेही वाईटामध्येही चांगलंच असतं. आणि म्हणतात ना, जे काही घडतं तर ते चांगल्यासाठीच घडतं. कारण एखादी वाईट गोष्ट घडली म्हटले की दुसऱ्या क्षणाला एक चांगली गोष्ट नक्कीच घडत असते. कदाचित तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी हा अनुभव आला असेल. आणि झालं असं, त्या दिवशी गुरुवार होता आणि गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थांच्या दर्शनाला अक्कलकोटाच्या मंदिरामध्ये पाऊल ठेवताच डोळ्यांमधून अश्रू इतका ओघळायला लागल्या, अश्रूंच्या धारा व्हायला लागल्या, अश्रू डोळ्यातून थांबता थांबत नव्हते. इतकं डोळे भरून आले होते आणि डोळ्यातून पाणी वाहत होतं अक्षरशः. काय सांगायचं, इतकं हा साक्षात चमत्कार म्हणावा. आणि हे स्वामींबद्दल असणारं प्रेम आहे जे डोळ्यांमधून व्यक्त होत होतं आणि तोंडातून शब्द निघत नव्हते. पहिल्यांदा स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर असं अंगावर एक काटा निर्माण झाला आणि एक ऊर्जा संचारली असं. आणि मनातून सगळ्या ज्या काही शंका होत्या, भीती, भय, काळजी, चिंता, ज्या काही नकारात्मक गोष्टी होत्या, विचार होत्या आपल्या माणसांमध्ये डोक्यामध्ये किती हजारो संख्येनं प्रश्न असतात, विचार असतात, सतत आपल्या डोक्यामध्ये काही ना काही विचार चालू असतात. तर त्या सगळ्या तिथं गेल्यानंतर पाऊल टाकताच मंदिरामध्ये सगळं काही डोक्यातून निघून जातं आणि मन आपलं शांत होतं आणि फक्त आपण नामस्मरणाचा विचार आपल्या डोक्यामध्ये, तर स्वामींचं स्वरूप आपल्याला दिसायला सुरुवात होते आणि फक्त स्वामींचं प्रखर असं रूप आपल्याला समोर दिसायला, एक सतेज रूप स्वामींचं आपल्याला दिसायला सुरुवात होते आणि आपण सगळं काही विसरून जातो आणि आपलं मन आणि डोकं दोन्ही शांत होतं, समाधान मिळतं एक मनाला, खूप छान वाटतं. आणि असाच मला अनुभव आला. खरंच खूप अनुभवल्याशिवाय हे गोष्टी कळत नाहीत असं म्हणतात, ते तितकंच खरं आहे. आणि सांगितलं आणि सांगितल्यानंतर आपण जेव्हा ऐकतो त्यावेळी पण आपल्याला कुठे ना कुठेतरी हा अनुभव येत असतो आणि प्रत्यक्ष अनुभवल्यानंतर तर आपल्याला अंगावर काटाच उभा राहतो. त्यावेळी आपल्याला कळतं की कितपत ही गोष्ट खरी आहे आणि आपण प्रत्यक्ष ते अनुभवलेलं आहे, तर त्यावेळी आपल्याला समजतं. आणि कुणी त्यांच्या कोणाला किती अनुभव आला असेल किंवा काय प्रचिती आली असेल तर ते एखादं सांगत असताना आपण ते ऐकतो, तर त्यावेळी देखील आपल्या अंगावर काटा उभा राहत असतो. तर मग बघा, आपण प्रत्यक्ष ज्यावेळी अनुभवतो ती गोष्ट, तर त्यावेळी साक्षात आपल्याला ती आपण स्वतःच अनुभवलेलं आहे आणि ही गोष्ट तितकीच खरी आहे ह्याची आपल्याला जाणीव होते आणि ह्याची प्रचिती देखील येते. तर असंच काहीसं झालं, तिथं पाऊल टाकताच मंदिरामध्ये तर डोक्यातून सगळे विचार नाहीसे झाले आणि डोकं इतकं शांत झालं, समाधानी झालं आणि तिथून बाहेर पडूच नये असं वाटत होतं, इतकं छान वाटलं. आणि त्यानंतर स्वामींचं दर्शन झालं, खूप चांगल्या रीतीनं दर्शन झालं. आणि त्यानंतर स्वामींच्या मंदिरातूनच अभिषेक केलेली स्वामींची छानशी मूर्ती तिथून आम्ही घेतली आणि त्यानंतर घरामध्ये त्याची प्रतिष्ठापनाही केली. पारायण केल्यानंतर स्वामींना विनंती केली होती, दर्शन विनंती करून प्रार्थना केली होती की एकदा तरी अक्कलकोटाचं दर्शन व्हावं आणि तिथून मी स्वामी समर्थांची मूर्ती स्वरूप घरात घेऊन येऊन त्याची प्राणप्रतिष्ठा करेन आणि नित्यसेवा करेन. तर असं म्हटलं होतं, तर त्यानुसारच सगळ्या गोष्टी झाल्या आणि चांगलं आशीर्वाद झालं, आशीर्वाद मिळाला आणि साक्षात स्वामी घरामध्ये आले. आणि ते नेहमीच सगळ्यांसोबत असतात आणि आपण काय निमित्त मात्र असतो, त्यांचं सगळीकडे लक्ष असतं, आपल्या सगळ्या गोष्टींवरती त्यांचं बारीक लक्ष असतं. आपण जे काही करत असतो, तुम्ही बघा एखादी चूक झाली असेल तुमच्याकडून तर जर तुम्ही ती दुसऱ्या वेळी चूक सुधारता तर त्यावेळी लगेच कुठली ना कुठली चांगली गोष्ट नक्कीच घडते तुमच्यासोबत. आणि जर तुम्ही माहीत असून देखील वारंवार त्याच चुका करत असाल तर तुम्हाला त्याची शिक्षाही नक्कीच मिळत असते, कारण ती स्वामींना त्या गोष्टी माहिती असतातच. ज्यावेळी तुमची खरी श्रद्धा असते, तुम्ही खरे भक्तिभावानं तुम्ही स्वामींकडे साकडे घालत असता, विनंती करत असता, प्रार्थना करत असता, तर त्यावेळी तुम्हाला देवासमोर हात जोडून थांबल्यानंतर तुम्हाला डोळ्यांमधून अश्रू येणारच. त्यावेळी तुमची ती श्रद्धा, तुमची भक्ती खरी असते आणि स्वामींना देखील तुमची प्रार्थना त्यावेळी मान्य झालेली असते. आणि ते कृपाळू आहेत, दयाळू आहेत स्वामी, ते कायम तुमच्या पाठीशी असतात आणि तुमच्या प्रत्येक विचारामध्ये, तुमच्या प्रत्येक चिंतेमध्ये त्यांना चिंता असते. ज्यावेळी तुम्ही आनंदात असता त्यांनाही आनंद होतो आणि ज्यावेळी तुम्ही चिंतेमध्ये असता, विचारात असता, त्यावेळी त्यांनाही चिंता होत असते. त्यामुळे तुम्ही स्वामींनी बऱ्याच गोष्टींमधून आपल्याला संकेत दिलेला असतो आणि नेहमीच ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या पाठीशी असतात आणि फक्त ते आपल्याला समजून घ्यायला हवं असतं. जे काही संकेत त्यांनी दिलेले असतात तर त्यावेळी आपल्याला ते जाणून घ्यायचं असतं आणि बऱ्याच गोष्टींमधून ते आपल्याला नेहमीच संकेत देत असतात आणि ह्या संकेतांमधूनच आपल्याला स्वामींची कृपा आपल्यावर कितपत आहे हे आपल्याला दिसून येत असतं. आणि बऱ्याचदा असं होतं, काही काही गोष्टीमध्ये आपण आपल्या घरामध्ये नकारात्मक काही गोष्टी घडल्या तर त्यावेळी आपण सहज देवाला दोष देऊन जातो. पण तसं न करता आपण त्या गोष्टींमधून सकारात्मक गोष्टी काय झालेल्या आहेत त्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर आपल्याला कळतं की या ठिकाणी देवाची चूक नसते, कधीकधी माणसांचीही चूक असते जी माणसाला त्याच्या शिक्षेच्या रूपात त्याला परत मिळत असते. आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळतं असं म्हणतात, तर ते तितकंच खरं आहे. जर तुम्ही एखाद्याला आनंद दिला तर तुम्हाला त्याच्या दुप्पट आनंद तुम्हाला मिळणार आणि जर तुम्ही एखाद्याला दुःख दिलं तर त्याच्या दुप्पट दुःख तुम्हाला मिळणार. आणि हा विधिलिखित असतं, हे जे घडणारच असतं. असं जे तुम्ही देता तेच तुम्हाला नक्की परत मिळणार आणि जे पेराल ते उगवणार. तर असं आहे. असं नाही होत की तुम्ही नारळाचं बी पेरलं आणि तिथे आंब्याचं रोप उगवलं, असं होत नाही. तुम्ही नारळाचं बी पेरला तर तिथे नारळाचंच रोप उगवणार, तुम्ही आंब्याचं बी पेरला तर तिथे आंब्याचंच बी रोप उगवणार. तर हे असं असतं. जेव्हा निसर्गापुढे आपलं काही चालत नाही तर तिथे आपण भक्तिभावाने, आनंदाने आणि चांगल्या कर्माने, चांगल्या स्वभावाने, चांगल्या भावनेने आपण हे जग जिंकू शकतो, देवाला जिंकू शकतो, प्रत्येकाचं प्रेम जिंकू शकतो आणि साक्षात निसर्गालाही आपण जिंकू शकतो. कारण निसर्ग आहे, परमेश्वर आहे म्हणून आपण आहोत आणि आपण आहे म्हणून निसर्ग आहे किंवा परमेश्वर आहे असं कदाचित आपण कधी म्हणू नये तसं. सगळे आहेत तर आपण आहे आणि सगळे आहेत म्हणून मी आहे असं म्हणायला हवं. मी आहेत म्हणून सगळे आहे असं नाही. आपले विचार करण्याची दृष्टी जी असते ती आपला दृष्टिकोन आपण बदलायला हवा, तरच आपलं जीवन बदलतं. आणि जितक्या काही आपल्या आयुष्यामध्ये रोजच्या अडचणी येत असतात त्याला कुठे ना कुठे आपणच कारणीभूत असतो. आणि ह्या गोष्टी तुम्हाला नक्कीच स्वामी समर्थ पाठीशी.